नमस्कार मित्रांनो, आपण कित्येक व्हिडिओच्या माध्यमातून ऐकत आहात विश्वास नांगरे पाटलांचं मन में है विश्वास या पुस्तकाचं विश्लेषण. मित्रांनो, विश्वास नांगरे पाटील आपल्या का डोक्यात आहे, का लक्षात आहे, ते आपले का प्रेरणा आहे, त्यांना आपण आदर्श का मानतो? कारण कारण त्यांनी आपल्यासारख्याच एका खेडेगावातून, तशाच दारिद्र्यातून, गरिबीतून आणि ग्रामीण भागातून एक मोठी उंच झेप घेतलेली आहे आणि ते I P S म्हणून अत्यंत यशस्वी अधिकारी झालेले आहेत. ही त्यांची प्रेरणाच, हा त्यांचा प्रवासच आपला जीवन प्रवास व्हावा या प्रचंड आशेतून आपण त्यांना ऐकतो, पाहतो आणि या पुस्तकाचं विश्लेषण ऐकत आहोत. मित्रांनो, एम पी एस सी असो, यू पी एस सी असो की कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, त्यामध्ये प्रचंड स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमधून सर्वांना मागे टाकत टाकत आपल्या हातात यश हिसकावून घेणे, खेचून घेणे ही गोष्ट काही सोपी नाही, पण वाटते तेवढी अवघडही नाही. अवघड तर नाही पण सोपी सुद्धा नाही. तर मग या अवघड वाटेला सोपा मार्ग कसा केला विश्वास नांगरे पाटलांनी, त्याचं विश्लेषण आपण ऐकत आहोत. तुम्हाला माहित आहे, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की बी ए ला असताना त्यांनी किती मेहनत घेतली. मेहनतच नव्हे तर वेगवेगळ्या अँगलनी, क्लुप्त्या युक्त्यांनी त्यांनी ती मेहनत घेतली. मित्रांनो, आपण केव्हा तरी असं म्हटलेलं आहे की केवळ पायाने चाललं तर अंतर गाठता येतं आणि डोक्याने चाललं तर ध्येय गाठता येतं. आपल्याला केवळ अंतर गाठायचं नाही आहे, कारण अंतर गाठणारे अनेक लोक आहे, आयुष्यभर चालत राहतात चालत राहतात, पण त्यांना मनातलं ध्येय कधी मिळत नाही, फक्त चालतच राहतात. आपल्याला मात्र आपल्याला मात्र आता ध्येय गाठायचं आहे आणि म्हणून म्हणून कमी वेळामध्ये, तेवढ्याच वेळेमध्ये आपल्याला अधिक परिश्रम करायचा आहे आणि अधिक चांगल्या पद्धतीने उत्तुंग असं यश मिळवायचं आहे. मित्रांनो, त्यांनी बी ए ला काय केलं तर आपण पाहिलं होतं की जी काही अप्राप्त परिस्थिती असेल, ज्या काही अडचणी असेल, त्या अडचणींचा बाऊ न करता, आपल्या व्यक्तिमत्वाचा न्यूनगंड न बाळगता आपण त्या प्राप्त परिस्थितीवर मात केली पाहिजे. तर त्याच्यातूनच आपण नवीन नवीन मार्ग शोधले पाहिजे. मग लक्षात येतं की यांनी पैसा कसा उभा केला, तर गावामध्ये गणेश उत्सवाच्या निमित्तानं व्याख्यानमाला सुरू केली आणि त्यातून पंचवीस हजार रुपये मिळवले. आपण असंही म्हटलं होतं की एकदा गाडी रुळावर आली आणि चालायला लागली की ती गाडीच आपोआप वेग घेत असते. मग पंचवीस हजार होते, त्यामध्ये मग देशमुखांनी आणखी मुख्यमंत्री सहायता निधीतून पन्नास हजार दिले आणि एक मोठी लायब्ररी उभी झाली. माणसं गोळा झाले, जिद्दीनं माणसं पेटून राहिले, पोरं पेटून राहिले आणि अभ्यास करून राहिले. अभ्यासाची ऊब त्या गावातून, त्या लायब्ररीतून मिळाली आणि अशा पद्धतीने त्यांनी बी ए करत असताना त्यांना अनेक चांगल्या मोठ्या मोठ्या अभ्यासू मित्रांची साथ लाभली. त्यामध्ये आपल्या इथे जिल्हाधिकारी असताना असलेले विकास खारगे त्यावेळेस ते अभ्यास करत होते. प्रचंड अभ्यासू माणूस, जिद्द टिका चिकाटी त्यांच्या रोमारोमामध्ये भिनलेली. खरं म्हणजे विश्वास नांगरे पाटलांच्या ते सिनियर होते, पण मैत्री जमली होती. आणि मग मात्र विश्वास नांगरे पाटलांचं वय कसं, तर हे अल्लडपणाचं वय, अभ्यास करायचा, दिवसभर अभ्यास करायचा, पण रात्री मित्रांसोबत चंगळमंगळ करायचं. बऱ्याचदा दिवसभर केलेल्या अभ्यासावर रात्रीच्या चार टंगळ मंगळाने पाणी फेरायचं. हे विकास खारगे पाहत होते. मित्रांनो, जेव्हा आपण एखादं चांगलं काम करतोय ना, तेव्हा आपल्याला लोक पाहतात, बोलत नाही पण पाहतात. आपल्या वर्तणुकीकडे बारीक लक्ष असतं. विकास खारगेंचंही असं लक्ष होतं. आणि मग जेव्हा हे टंगळमंगळ करायचे, वाईट मित्रांसोबत राहायचे, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की विश्वास हा गुणी मुलगा आहे, हुशार मुलगा आहे, पण वाईट मित्रांच्या संगतीने वाह्यात होईल, वाहून जाईल. आणि म्हणून त्यांनी एक दिवस बोलावलं आणि काय सांगितलं, त्यांनी सांगितलं की विश्वास, तू हुशार आहे आणि हुशार असल्यामुळे चांगलं हस्ताक्षर, सुंदर मांडणी, स्पष्ट विचार आणि होकारार्थी दृष्टिकोन, सकारात्मक दृष्टिकोन हेच आपल्या यशाची गुरुकिल्ली आहे. तुझं अक्षर सुंदर आहे, मांडणी सुंदर तू करतोस, होकारार्थी दृष्टिकोन ठेव, प्रचंड जिद्द ठेव, हेच तुला यशापर्यंत नेईल. पुन्हा पुन्हा कान उघडणी करायचे. आणि मग मग यांच्या लक्षात आलं की नाही, आपण अभ्यास केला पाहिजे. ते म्हणायचे की विश्वास, आपल्याला एकाच काळामध्ये बरेच कामं करायचे असते. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्ही फोर व्हीलर बघितली असेल किंवा चालवली असेल तर मग लक्षात येतो फोर व्हीलरमध्ये आपल्या पायामध्ये एबीसी असतात, म्हणजेच ॲक्सिलेटर, ब्रेक आणि क्लच हे तीन ॲटम, तीन गोष्टी आपल्याला दोन पायांनी करावं लागते. असं नाही म्हणता येत की क्लच दाबल्यावर नंतर केव्हा तरी ब्रेक दाबू आणि ब्रेक दाबल्यावर केव्हा तरी एक्सिलेटर वाढवू, असं म्हणता येत नाही. ॲट ए टाइम करावं लागतं. तीन गोष्टी एकाच वेळेस दोन पायांनी ॲट ए टाइम करावं लागतं. आयुष्यही असंच आहे. आयुष्यामध्ये असं म्हणता येत नाही की हे झाल्यावर ते करू आणि ते झाल्यावर ते करू, एवढा वेळच नसतो, एवढं मोठं आयुष्य नसतं. लहान आयुष्य आहे पण सुंदर आयुष्य आहे आणि सुंदर आयुष्य असल्यामुळे लहान आयुष्यामध्येच आपल्याला घडी बसवायची आहे. शिवाजीराव गोरले म्हणतात की मजेत जगणं म्हणजे काय, तर मजेत जगणं म्हणजे एखादी लहानशी स्पेस शोधणं आणि त्या स्पेसमध्येच भव्यतेने जगणं म्हणजे मजेत जगणं. मित्रांनो मित्रांनो यशस्वी होणे म्हणजे काय, तर यशस्वी होणे म्हणजे जी गोष्ट आहे ती गोष्ट वेगळेपणाने करणं म्हणजे यशस्वी होणे. मित्रांनो, जेव्हा आपण विश्वास नांगरे पाटलांचा संदर्भ घेतो तेव्हा तेव्हा त्यांनी पुढल्या काळामध्ये एम पी एस सी परीक्षा सहज कशी पास केली, तर मग लक्षात येतं की तीन चार वर्षापासून राज्यशास्त्रामध्ये अहोरात्र अभ्यास करणारा पोरगा आणि तोच मुलगा जेव्हा विश्वास नांगरे पाटलांना शिकवतो तेव्हा त्या मुलाला दोनशे पैकी केवळ पंच्याऐंशी मार्क मिळाले आणि विश्वास नांगरे पाटलांना नऊ दिवसामध्ये नऊ दिवसाच्या अभ्यासामध्ये दोनशे पैकी एकशे पंच्याऐंशी मार्क मिळून टॉपर झाले. असं का होतं? वेळ तेवढाच, माणसं तीच, मग असं का होतं? तर मग जे व्यक्त करायचं ते वेगळ्या पद्धतीने करायचं. आपल्यामधलं काहीतरी नाविन्य, वेगळेपणच लोकांना जोखायला लावतं, लोकांना आपल्याकडे आकर्षित करतं. हे नाविन्यता यांनी सांगितलं. आणखी एक विकास खारगेंनी छान गोष्ट सांगितली, खरं म्हणजे ती तुमच्यासाठी आवश्यक आहे मित्रांनो, की काय होतं की आपल्यामध्येच ऊर्जा असते पण ती बऱ्याचदा आपल्याला माहीत राहत नाही. मित्रांनो, दोन त्या गरुडाचे पिले होते. ते एक गरुड छानपैकी उडायचा, खूप उंच उंच उडायचा. दुसऱ्या गरुड गरुडाचं पिल्लू मात्र उडत नव्हतं. राजाने फरमान काढलं की या गरुडाच्या पिल्लाला जो कोणी उडवेल, जो कोणी उडवून दाखवेल त्याला मी बक्षीस देईल. अनेक लोक आले, अनेक लोकांनी प्रयत्न केले, पण गरुडाचं पिल्लू काही उडत नव्हतं. एक दिवस मात्र ते पिल्लू आकाशामध्ये गगन भरारी घ्यायला घेताना दिसलं. राजा चकित झाला. राजा चकित झाला, वाटलं की काय चमत्कार झाला आणि कोणी चमत्कार केला. प्रधानाला विचारलं की कोणी चमत्कार केला, या बसलेल्या पिल्लाला कोणी उडवलंय? ते म्हणाले की एका शेतकऱ्याने उडवलंय. आणि मग शेतकऱ्याला बोलावलं की अनेक लोक आले आणि अनेक लोकांनी त्या पिल्लाला उडवण्याचा प्रयत्न केला, आकाशामध्ये भरारी मारण्याचा प्रयत्न केला, पण ते पिल्लू काही उडालं नाही. तू असं काय केलं? शेतकरी म्हणाला की राजेसाहेब, मी काहीच केलं नाही, तर ज्या फांदीवर ते गरुडाचं पिल्लू बसलेलं होतं ती फांदीच तोडून टाकली. त्याला पर्यायच नाही, एक तर खाली पडून मरावं लागेल किंवा आकाशात उडावं लागेल. अशा वेळेस अशा वेळेस ते आकाशात उडलं. मित्रांनो, तुम्ही ज्याला आपला आधार समजता, ज्याच्या बळावर तुम्ही राहता, तो संदर्भच गाळून टाका, नष्ट करून टाका, मग तुम्हाला एक वेगवेगळे उडण्याचे पंख निर्माण होतील. हीच कथा हा बोध देते. तेव्हा लक्षात आलं, विश्वास नांगरे पाटलांच्या लक्षात आलं की आपण सुद्धा आपल्या न्यूनगंडाला चिकटून बसलेलो आहे, आपण सुद्धा आपल्या मित्रांना चिकटून बसलेलो आहे, आपण सुद्धा आपल्या मित्रांच्या वाईट संगतीला चिकटून बसलेलो आहे. आपण सुद्धा आपली गरिबी, आपलं खेड्यातलं पण, आपलं अशिक्षितपण किंवा आपलं जी काही कमजोरी आहे यालाच चिकटून बसलेलो आहे. आणि मग ती फांदीच जर आपण मोडली तर, हे त्यांच्या लक्षात आलं. मित्रांनो, आयुष्य जगत असताना अशा लहान लहान गोष्टींचा संदर्भ आपण लक्षात घेतला पाहिजे. खरं म्हणजे यातूनच आपल्याला प्रेरणा मिळते. फांदी ती पूर्व आयुष्यातली ही अत्यंत सुरक्षिततेची फांदी त्यांनी तोडून टाकली, जीव तोड अभ्यास केला आणि चमत्कार असा काय झाला तर इतिहास विषयामध्ये ते विद्यापीठातून फर्स्ट आले. हा सगळा चमत्कार आपल्या खालच्या ज्या सुरक्षिततेच्या बाबी आहे ते आपण काढून टाकायचे. जेव्हा माणसाला असुरक्षित वाटतं, जेव्हा माणसाला अस्वस्थ वाटतं, त्या अस्वस्थतेतून काहीतरी भलं मोठं निर्माण होत असतं. ही अस्वस्थता अब्दुल कलामांनी सांगितलेली आहे की ही अस्वस्थताच माणसाला झोपू देत नाही आणि मग दिवसाढवळ्या तो स्वप्न पाहायला लागतो आणि स्वप्न साकार करण्यासाठी तो अहोरात्र कष्ट करतो. ही अस्वस्थता निर्माण झाली पाहिजे. ही विश्वास नांगरे पाटलांच्या यशाचं गुपित आहे. मित्रांनो, तुम्ही जर विचाराल की तुम्हाला हे पुस्तक का आवडलं, तर याचं उत्तर मी देईल की मला हे पुस्तक का आवडलं तर या पुस्तकामध्ये, या विश्वास नांगरे पाटलांमध्ये मी स्वतःला पाहतो. का पाहतो, कसं पाहतो, तर विश्वास नांगरे पाटील हे खेड्यातले आहे, मी सुद्धा खेड्यातला आहे, तुम्ही सुद्धा खेड्यातले आहे. शहरामध्ये असू तरी आपली परिस्थिती ही सर्वसामान्य आहे. कुणासारखी? विश्वास नांगरे पाटलांसारखी. मित्रांनो मित्रांनो विश्वास नांगरे पाटलांना गावामध्ये, कारण सरपंच होते वडील, बऱ्यापैकी होतं, आणि म्हणून मग त्यांना तो वाटलं की आपण आता निवडणुकीमध्ये उतरायचं. गावामध्ये मग निवडणूक आली आणि त्या निवडणुकीमध्ये ते रममाण झाले. अनेक पोरांना जमून आपण सरपंचाचा मुलगा आहे, आपला रुबाब आहे, म्हणून गावामध्ये दादागिरी करायला लागले. अशा दादागिरी करण्यामध्ये दहा बारा पोरांनी पोलिसांनी पकडलंय आणि त्यांना अंदर टाकणार. तेव्हा तिथले ठाणेदार म्हणाले, या विश्वास नांगरे पाटलांना बोलावलंय आणि म्हणाले की बघ, तुला काही न बोलताही मी तुम्हाला अरेस्ट करू शकतो आणि अंदर टाकू शकतो, पण जर मी तुला जेलमध्ये टाकलंय तर तुझ्या करिअरचं काय? प्रत्येकाच्या आईवडिलांना वाटतं की आपला मुलगा फार मोठा व्हावा, फार मोठा अधिकारी व्हावा, चांगला माणूस व्हावा. तुझ्या सुद्धा आईवडिलांना हे असं वाटतं. त्यांच्या स्वप्नांचा चुराडा होऊन जाईल. म्हणून म्हणून विश्वास, तुला मी समज देतो, कारण तू हुशार आहे. या मुलांसोबत राहू नको, या गावगुंडांसोबत राहू नको. तुझी तुझं ध्येय मोठं आहे, तुझ्या मनातली महत्वाकांक्षा मोठी आहे, त्याला तू साकार कर. त्या ठाणेदारांनी यांना पटवून सांगितलं आणि तेव्हापासून पुन्हा अभ्यास करायला लागले. मित्रांनो, जेव्हा ते एम ए साठी मुंबई विद्यापीठामध्ये आले आणि मुंबई विद्यापीठाच्या त्या लायब्ररीमध्ये ते अभ्यास करायला लागले, तेव्हा थंडीने कुडकुडत होते. त्यांना असं वाटलं की बाहेर तर फार उकाडा आहे आणि अंदर एवढी थंडी का वाजते? एसी म्हणजे काय माहीतच नव्हतं. बऱ्याच खेड्यातल्या मुलांना एसी म्हणजे काय माहीत नाही. इथेच मला विश्वास नांगरे पाटील आणि तुमच्यामध्ये साम्य वाटतं. बऱ्याच बरेच मुलं एम ए पर्यंत, बी ए पर्यंत जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा जात नाही. इथेच तुमच्यामध्ये आणि विश्वास नांगरे पाटलांमध्ये साम्य वाटतं. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की मलाही शिक्षण घेता घेता चित्रपट पाहायची प्रचंड सवय होती. ही तुम्हाला सुद्धा आहे, ती विश्वास नांगरे पाटलांनाही होती.
मित्रांनो, विश्वास नांगरे पाटलांचा आदर्श का घ्यायचा? कारण त्यांच्यापर्यंत आपल्याला जाता येतं. का जाता येतं? कारण ते आणि आपण सारखे आहोत म्हणून. आणि म्हणून मित्रांनो, विश्वास नांगरे पाटलांना त्या लायब्ररीमध्ये एवढी थंडी का वाजते, काय आहे? वॉचमॅनला विचारतात की का बाबा, बाहेर तर फार उकाडा आहे, एवढी थंडी आतमध्ये का वाजते? तो म्हणाला की अरे राजा, ती एसी आहे, एसीने थंडी वाजते, थंडगार करते ती हॉल. काय गावातले येडे आले असा टोमणा त्याने मारलाय. पण पण हीच गोष्ट आपल्याला मोठी करायला तयार होते, कारण कारण अशाच गोष्टी आपल्याला सुद्धा येत नाही. मित्रांनो, इकडे एम एचा अभ्यास चालू आहे, एम ए राजे इतिहासामध्ये ते करणार आहे आणि तरी सुद्धा त्यांना चित्रपट पाहायची फार सवय आहे. मुंबईमध्ये असलेले नाटकं, आलेले नाटकं ते सुद्धा ते पाहायचे. मित्रांनो, माणसाचं व्यक्तिमत्व हे असं चौफेर झालं पाहिजे. त्याला सिनेमाचाही गंध असला पाहिजे, त्याला नाटकाचाही छंद असला पाहिजे, त्याला कुठेतरी क्रिकेटही खेळता आलं पाहिजे, त्याला कुठेतरी पोहताही आलं पाहिजे, कुणी गुद्दा मारला तर गुद्दाही मारता आला पाहिजे, ठोशास ठोसा देताही आला पाहिजे आणि रात्रंदिवस एक करून अभ्यासही करता आला पाहिजे. हे सर्व गुण त्यामध्ये त्याच्यामध्ये असले पाहिजे, तरच मित्रांनो तरच मित्रांनो आपल्याला यशाच्या पायऱ्या गाठता येतात. इकडे मुंबई विद्यापीठामध्ये एम ए चालू असतानाच त्यांचं इंग्रजीमध्ये मात्र बोलणाऱ्यांचा प्रॉब्लेम होतो आणि मुंबई म्हणजे जगाची मुंबई ही आर्थिक राजधानी आहे, त्या त्यामुळे काय झालं की तिथे येणारे मुलं सुद्धा हे हायफाय घरचे राहायचे, फाड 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 इंग्रजी बोलायचे आणि त्यामधले आपले विश्वास नांगरे पाटील हे मात्र मराठीतून आलेले, फारसे इंग्रजी न बोलता येणारे. पण पण प्रत्येक अडथळ्यावर मात करता येते, प्रत्येक समस्यावर मात करता येते, तुमची इच्छा असली तर, तुमची ती महत्वाकांक्षा असली तर, तुम्ही मनात आणलं तर. आणि म्हणून मित्रांनो, त्यांनी त्या इंग्रजीवर सुद्धा वर्चस्व मिळवलंय, कमांड मिळवली. पुढे जाऊन आता राहायचं कसं, तर वसंतदादा पाटील, मग राहायचं कुठे, तर त्या ठिकाणी वसंतदादा पाटील मंत्री असताना त्यांनी युपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राज्य प्रशासकीय सेवा संस्था स्थापन केली होती, ज्याला एस I A C असं म्हणूया. ती संस्था स्थापन केली होती. तिथे त्यांना युपीएससी करणाऱ्यांना राहता येत होतं. तिथे यांचा नंबर लागला आणि छानपैकी राहायला तिथे जागा मिळाली. तो सगळ्याच गलगा जो होता तो युपीएससी करणाऱ्यांचा होता. एमपीएससी करणं हे त्यांना कमीपणाचं लक्षण वाटत होतं. युपीएससी साठीच ती संस्था होती. मित्रांनो बघा, माणूस जो घडतो तो केवळ एकट्याने घडत नाही, तर त्याच्या अवतीभोवती संगत कशी आहे ती संगत महत्वाची आहे. मित्रांनो, एक छान उदाहरण मला वाटते विकास खारगे यांनी दिलेलं आहे. कदली सीप भुजंग मुखस्वाती गुण एक, जैसे सात मिठाये तैसे फलदीन. मित्रांनो काय म्हणतात हे की स्वाती नक्षत्राचा पाऊस, त्या पावसाचा एक थेंब जर सापाच्या मुखामध्ये पडला तर त्याचं विष होतं, केळीच्या गर्भामध्ये पडला तर कापूर होतं, आणि शिंपल्यामध्ये पडला तर त्याचं मोती होतं. पावसाचा थेंब एकच, पण संगत कशी आहे त्या संगतीवरून त्याचे परिणाम दिसते. म्हणून म्हणून माणसाने संगत चांगली ठेवली पाहिजे. मित्रांनो, उकंड्यावर गेलात तर तिथली दुर्गंधी तुमच्या अंगाला लागेल आणि फुलांच्या बगीच्यामध्ये गेलाय तर सुगंध तुमच्या रोमारोमामध्ये येईल. हे ठरलेलं आहे. कुणाच्या संगतीत राहतो? खूप लोकांच्या मित्रांच्या गराड्यामध्ये राहण्यापेक्षा, खूप वाईट मित्रांच्या गराड्यामध्ये राहण्यापेक्षा, शंभर वाईट मित्र असण्यापेक्षा एखादा चांगला असलेला बरा. चांगला नाहीच भेटला तर तुमचा एकांत हाच तुमचा मित्र होतो, हाच मित्र खरा. म्हणून मित्रांनो, संगत कशी आहे हा भाग महत्वाचा आहे. आणि म्हणून मग हॉस्टेलवर जे मुलं भेटले ते अनेक चांगले मुलं भेटले, अनेक ध्येयवेडे मुलं भेटले. काही मुलं म्हणायचे की जोपर्यंत मी युपीएससी क्रॅक करणार नाही, आयपीएस होणार नाही, तोपर्यंत ब्राऊन बूट घालणारच नाही, शूज घालणारच नाही. काही म्हणायचे की जोपर्यंत मी I S होत नाही तोपर्यंत पायात चप्पलच टाकणार नाही. काही म्हणायचे की जोपर्यंत मी I S होत नाही तोपर्यंत या दरवाजा रूमच्या बाहेरच निघणार नाही. अनेक ध्येय वेडे, अनेक ध्येयवेडे. असाच एक ध्येयवेडा तुम्ही इतिहासामध्ये बघितला. जोपर्यंत नंदवंशाचा नाश करणार नाही तोपर्यंत शेंडीला गाठ बांधणार नाही. आर्य चाणक्याने शपथ घेतली होती आणि आर्य चाणक्याने ती शपथ पूर्ण करून दाखवली आणि मौर्य घराण्याचं तिथे साम्राज्य प्रस्थापित केलं. मित्रांनो, काहीही करता येते, मनात आणाल ते काही करता येते. दादा धर्माधिकारी असं म्हणतात की तुमचं वय कसं असतं, हे तारुण्य कसं असतं, तर ध्येयाचं ओझं पाठीवर घेऊन बेभानपणे धावणारा जो असतो आणि त्या ध्येयाच्या प्रत्येक कृतीला अंमलात आणणारा जो असतो तो म्हणजे तरुण असतो. तुम्ही तरुण आहात, तारुण्य आहे, तारुण्यातलं रक्त सळसळत करतं. या रक्ताला योग्य प्रवाहामध्ये द्या, योग्य प्रवाह द्या, योग्य वाट द्या. जर योग्य वाट दिली तर हे रक्त उद्या उद्या भविष्य घडवेल असा नेमका विश्वास विश्वास नांगरे पाटील देतोय. मित्रांनो, पाहूया पुढल्या व्हिडिओमध्ये की विश्वास नांगरे पाटलांनी एम पी एस सी आणि यू पी एस सी सोबत सोबत कशी दिली आणि ते देत असताना त्यांना किती प्रचंड कार्य करावं लागलं, किती प्रचंड मेहनत करावी लागली, याचाही पाढा वाचूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.